नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 10 सप्टेंबर सायंकाळचे साधारणतः 6 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम काल सकाळ 8:30 ते आज सकाळी 8:30 दरम्यान जर पाऊस झालेला पाहिला तर गोंदियामध्ये काही ठिकाणी तीन भाग असे होते ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली. तर गोंदियाच्या बऱ्याचशा भागांमध्ये अतिमुसळधार पाऊस झाला. चंद्रपूरचे काही भाग आहेत, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये सुद्धा अतिमुसळधार पाऊस, भंडाऱ्यामध्ये सुद्धा एक दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस. बाकी नागपूर, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागांमध्ये मुसळधार पाऊस. मात्र पश्चिम विदर्भाकडे क्वचितच हलका मध्यम, मराठवाड्यातही काही ठिकाणी थोडासा हलका मध्यम किंवा उत्तर महाराष्ट्रात काही ठिकाणी हलका मध्यम, नंदुरबारमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी थोडासा मुसळधार स्वरूपाचा पाऊस झाला. इकडे रत्नागिरीमध्ये एक दोन ठिकाणी मुसळधार, गोव्यात एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार, बाकी कोकण किनारपट्टीला हलका मध्यम पाऊस, मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात हलका मध्यम पाऊस पाहायला मिळाला. सध्याची स्थिती पाहिली तर जे काही डिप्रेशन आहे ते आता मध्य प्रदेशपर्यंत पोहोचलेलं आहे, मध्य प्रदेशच्या पूर्व भागांपर्यंत, आणि मान्सूनचा आस असल्याचा जो पट्टा सुद्धा त्याच्यातूनच गेलेला आहे आणि हे डिप्रेशन मध्य प्रदेशच्या उत्तर भागांकडे सरकत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे याचा प्रभाव आता राज्यात जो होत होता तो हळूहळू कमी होऊ लागलेला आहे. खास करून हा प्रभाव विदर्भात जाणवत होता आणि आता तुम्ही पाहिलं की विदर्भात ढगाळ वातावरण जरी असलं तर विशेष मोठ्या पावसाचे ढग नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीकडे नाहीत. काही ठिकाणी थोडेसे पावसाचे ढग आहेत, छोट्या छोट्या भागांसाठी हे ढग पाऊस देतील. जसं की धाराशिव, सोलापूरमध्ये, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या आसपास, नगरच्या काही भागांमध्ये, जळगाव, नंदुरबारच्या काही भागांमध्ये, इकडे ठाण्याच्या आसपास काही ठिकाणी हलक्या पाऊस येणारे ढग आहेत, पण विशेष मोठा पाऊस होईल अशा प्रकारचे ढग नाहीत. आणि रात्रीचा जरी अंदाज पाहिला तर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात पाऊस तरी राहतील. आणि जे काय आत्ताचे ढग आहेत ते पश्चिमेकडून पूर्वेकडे जात थोड्या थोड्या भागांसाठी पाऊस देत हे ढगसुद्धा विरून जातील. उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या राज्यात उत्तरेकडील भाग असेल, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया हे जे उत्तरेकडील मध्य प्रदेश लागून असलेला भाग आहे या ठिकाणी काही ठिकाणी हलका मध्यम ते काही ठिकाणी थोडासा जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल, पण या ठिकाणी ही सार्वत्रिक पावसाची शक्यता नाही. तिथून थोडंसं दक्षिणेकडे आलात क्वचित कुठेतरी थोडासा हलका पाऊस होऊ शकतो. चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा दक्षिण, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे उत्तर भाग, नाशिकच्या काही भागांमध्ये चालतं थोडासा हलका पाऊस होईल, विशेष पाऊस नाही तर विशेष पावसाची शक्यता नाही. बऱ्यापैकी भागांमध्ये हवामान कोरडे सुद्धा राहील. कोकण आणि घाटामध्ये आपल्याला मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस तरी पाहायला मिळतील. आणि राहिलेल्या राज्यातील इतर भाग असेल नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, बीड, नगर या ठिकाणी किंवा हिंगोली स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. हवामान विभागाचे जर आपण इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या अमरावती, नागपूर या जिल्ह्यांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचे येलो अलर्ट देण्यात आला आहे. नाशिकच्या घाटाकडे मुसळधार पावसाचे येलो अलर्ट आहे, तर नाशिकच्या इतर ठिकाणी गडघाटासह कुठेतरी पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसेच पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट मुसळधार पावसाचे येलो अलर्ट आहे, तर घाट विभाग सोडून या जिल्ह्यांतील इतर ठिकाणी हलका मध्यम पावसाचा अंदाज आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर नगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. बाकी सोलापूर, सांगली, पालघर, ठाणे, मुंबई हलक्या किंवा हलक्या मध्यम पावसाची शक्यता क्वचित कुठेतरी राहील. विशेष मोठ्या क्षेत्रावरती पावसाचा अंदाज नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. रोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.